नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा माहिती घेण्याच्या ह्या कार्यक्रमात आपण प्रश्नोपनिषदाची चर्चा करत होतो आणि 6 प्रश्नापैकी आपण 4 प्रश्नावरती समजून घेतलं किंवा पाहिलेलं आहे. म्हणजे 2/3 भाग आपण कव्हर केलेला आहे. बहुमतांनी आपल्याला थोडं थोडं लक्षात यायला लागलेलं आहे. काय आहे हे पाहणं आपला हेतू आहे. त्याच्यात एकदम सखोल जाऊन अभ्यास करणं, पूर्ण समजून घेणं हे काही आपला मानस नाही. कोण काय बोलताना त्याचा जर संदर्भ घेऊन, प्रश्नोपनिषदाचा संदर्भ घेऊन बोललो तर ते काय बोलतो हे आपल्या लक्षात यायला पाहिजे, एवढा आपला हेतू आहे. तर आपण पाहिलं होतं की 4 प्रश्नानंतर म्हणजे जे 6 शिष्य आले होते त्याच्यापैकी 4 जणांनी त्यांचे 4 प्रश्न विचारून झाले आणि 5वा शिष्य जो शैब्य सत्यकाम तो उभा राहिला आणि त्यांनी विचारलं, भगवन, मनुष्यात जे लोक जीवनभर ओंकाराची उपासना करतात त्यांना कोणता लोक प्राप्त होतो ते आम्हाला सांगा. आता आपण पाहिलं होतं की प्रश्नोपनिषदाची काय हे 6 शिष्य आले होते ब्रह्मजिज्ञासेसाठी आणि चर्चा सुरू झाली होती कुठली, पहिल्या प्रश्नाने की ही सृष्टीच कशी निर्माण झाली. पहिल्यांदा कात्यायन कबंदीने विचारलं होतं की काय ही प्रजा कुठून आली, सृष्टी निर्मिती कशी झाली. दुसरा होता त्याने त्याला त्याचा हा एकच प्रश्न होता आणि त्याला 16 मंत्रात पिप्पलादांनी उत्तर दिलं होतं. त्यानंतर दुसरा प्रश्न, दुसरा शिष्य होता वैदर्भीय भार्गव, त्यांनी 3 प्रश्न विचारले होते आणि त्याचं म्हणणं होतं की ही प्रजा किंवा ही जी सृष्टी आहे त्याचे धारक देव कोण, प्रकाशक देव कोण, हे सगळ्यात महत्वाचं काय, आणि परत प्राण आणि रई, प्राण आणि रई आपण पाहिलं होतं. म्हणजे काय तर सुरुवात झाली होती चर्चेची किंवा माहिती देण्याची आणि ब्रह्मजिज्ञासेची की सृष्टी रचनेपासून, ब्रह्मांडापासून, अगदी अणु वाळूतला कण, वाळूच्या कणापासून किंवा किडा मुंगी जंतूपासून ते आकाशगंगेपर्यंतची निर्मिती कशी, त्याच्यात महत्वाचं काय, त्याच्यात धारक देवता, प्रकाशक देवता. आणि तिसरा प्रश्न कौशल निवासी अश्वलायनाने विचारलं होतं की मग तुम्ही हे प्राण प्राण म्हणाले, ते कुठून निर्माण झाला, तो शरीरात कसा प्रवेश करतो, शरीरात प्राणाच्या जागा कोणत्या, शरीर सोडताना तो कसा जातो, बाह्य जगतात म्हणजे सृष्टीचा प्राण, ह्या ब्रह्मांडाचा प्राण कसा आहे आणि अंतःकरणात काय कसा आहे, इथोर अशी ब्रह्मांडाची चर्चा होती. आणि नंतर मग त्यानंतर गार्ग्यगोत्री सौर्याने 5 प्रश्न विचारले होते, 11 मंत्रात त्याची उत्तर दिली होती की झोपतो आपण, निद्रा घेतो म्हणजे कोण झोपतो, काय झोपी जातं आपलं, कायम जागा कोण असतं शरीरात, कोण स्वप्न पाहतो, कोण सुखदुःख भोगतो, कोणात हे सगळं सामावलेलं आहे, कोण ह्याच्यातला महत्वाचा आहे वगैरे चर्चा चालू होती. आणि ही चर्चा काय आहे, ब्रह्मांडापासून स्थूलपासून जरा सूक्ष्म, जरा सूक्ष्म, अजून थोड्या सूक्ष्म वर आलं. आणि ह्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी ते पंचप्राण हे ते मन सिद्ध आपण सगळं पाहिलं होतं. आणि ते करताना त्यांनी शेवटी सांगितलं होतं, हाच तो जीवात्मा द्रष्टा स्पष्टा भोगता मानता करता बुद्धियुक्त आहे. आणि अशा ज्या अजर अक्षर अमृत कायम अखंड ब्रह्माला जो जाणतो तो काय होतो, विद्वान होतो, ज्ञानी होतो, तो मुक्त होतो, अमृतत्व प्राप्त करतो. म्हणजे सगळ्यातून आधी आपण जे पहिले तत्वज्ञान पाहिले त्याप्रमाणे निश्रेयस भोगतो वगैरे वगैरे आला. आणि तिथं त्या ज्यावेळेस हे ब्रह्म स्वरूपाचं वर्णन आलं, ब्रह्माचं वर्णन आलं, त्यावेळेस त्याच्या प्राप्तीचा उपाय इथं यांनी विचारला आहे की मनुष्यात जे लोक ओंकाराची उपासना करतात, ओंकाराची उपासना म्हणजे कोणती, सगळीच, सगळेच त्याच्यातले सगळ्याच भक्ती बिक्ती सगळे मार्ग त्याच्यात आले, जे ओंकाराची जीवनभर उपासना करतात. आता ते कसं मरताना शेवटी शेवटी नाही, पूर्ण अगदी जीवनभर उपासना करतात, त्यांना त्याचे काय फळ मिळतात, कोणता लोक प्राप्त होतो, असं सत्यकामाला विचारायचंय आणि ते सांगा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पाहिलं होतं की उपनिषदाचं काय विषय वस्तू काय असते किंवा मुख्य उद्देश काय उपनिषदांचा, तर सगुणाकडून निर्गुणाकडे, स्थूलकडून सूक्ष्माकडे न्यायचं. आणि ह्याचे विषय कोणते असतात, पहिल्यांदा जगत, जीव, जगदीश्वर, साधना आणि मोक्ष, याच्याविषयी उपनिषद चर्चा करतात. तर आपण जीव, जगत आणि जगदीश्वर याच्याविषयी ह्या चार प्रश्नात चर्चा झालेली. आणि आता साधना आणि मोक्षाच्या बाबतीत गुरुचं ज्ञान हे शिष्य मिळवून घेत आहेत. तर साधनेत त्यांनी विचारलेलं आहे की जे जीवनभर साधना करतात, ओंकाराची जे जीवनभर साधना करतात, ओंकार म्हणजे मंत्र आला, त्याची जे जीवनभर साधना करतात त्यांना काय फळ मिळतं. आता प्रश्न आपल्याला जर नीट समजला तर गुरु काय उत्तर देतात ते आपल्याला लक्षात येईल. आणि ओंकार, प्रणव, त्यानंतर याची जी उपासना आहे याचं महत्व ह्या सगळ्या उपनिषदात जागोजागी आलेलं आहे. मांडुक्य उपनिषद ज्यावेळेस आपण पाहणार आहोत त्यावेळेस तर ह्याचं पूर्ण अर्थाने चर्चा, पूर्ण मांडुक्य उपनिषद एवढ्या एका ह्याच्यावरच चर्चा आहे. आणि ओंकार हे परमात्म्याचं नाव आहे असं मांडुक्य उपनिषदात सांगितलेलं आहे. आत्मा आणि परमात्मा याविषयी ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस ओंकाराच्या अवस्था, मात्रा आणि याची चर्चा, त्याच्याशी तुलना करता येते. आपल्याला माहिती पाहिजे म्हणून हे. आता गुरु उत्तर देतात काय, ओंकार काय आहे? दोन्ही आहे, परब्रह्म आहे, अपरब्रह्म आहे. आता परत परब्रह्म आणि अपरब्रह्म आठवून बघा. आपण पहिलं हे शिकत होतो, उपनिषद पाहिलं होतं ईशावास्य परा, त्यानंतर त्याच्यात आपण पाहिलं होतं विद्या अविद्या, पराविद्या अपराविद्या, ते समजून घेतलं होतं. त्यानंतर कठोपनिषदात तेच पाहिलं होतं, पराविद्या अपराविद्या याच्या श्रेष्ठ कोण, श्रेयस आणि प्रेयस याच्यात श्रेष्ठ कोण. तसं इथं त्यांनी सांगितलं हे ओंकाराचे दोन्ही स्वरूप आहेत, एक बाह्य स्वरूप आहे, एक अंतर स्वरूप आहे. बाह्य म्हणजे भौतिक जगतात दिसणारं एक स्वरूप आहे, अंतर्जगतात आहे. आणि परमात्म्याचं जे वर्णन करते त्याच्यात पुरुष सुक्तात आपल्या संदर्भ आलेला आहे की काय आहे की पूर्ण जर हे धरलं ब्रह्मांड हे जे दिसतंय आपलं, त्याच्यातला हा चतुर्थ भाग आहे. एक चतुर्थांश भाग ब्रह्मांड आहे, परमात्मा 3/4 त्याच्या पलीकडे आहे. तर हे ओंकाराचं स्वरूप इतकं महान आहे, हे आपल्याला अजून एक पटवून देण्यासाठी काय आहे, एक कथा सांगितली जाते की परमात्म्याने ज्यावेळेस हे सगळं निर्माण केलं त्यावेळेस त्यांनी विचार केला की हे आपण जरा संक्षिप्त करून सोपं करून थोडक्यात कसं सांगता येईल हे बघू. तर त्यांनी तीन लोक समजून घ्या म्हणून सांगितलं. आता इथं हे हिरण्यगर्भ सूक्ताचं आलं की काय आहे, तीन लोक आहेत. एक म्हणजे पृथ्वी, दुसरं म्हणजे अंतरिक्ष, म्हणजे या पृथ्वीपासून ब्रह्मांडाच्या शेवटच्या टोकापर्यंत, आणि त्याच्या पुढचा लोक आकाश. हे तीन लोक आहेत. आणि ह्या तीन लोकांविषयी जाणलं म्हणजे तुम्हाला परमात्म्याची थोडी ज्ञान कल्पना आली असं म्हणता येईल. बरं, हे सुद्धा आता खूप मोठं झालं. पृथ्वी ते ब्रह्मांडाच्या शेवटची, आता जे भौतिकशास्त्राप्रमाणे सांगतो की ही ब्रह्मांडाची शेवटची शेवटची लाईन असेल, ही बॉर्डर येते असं जर आपण म्हणलं, आणि त्याच्या पलीकडचं अवकाश आता आपण पाहिलं ना, वायू आपलं ते यान मंगळावर सोडलेलं ते आता ह्याच्या ब्रह्मांडाच्या पुढं पुढं सरकायला लागलंय म्हणून आपली आकाशगंगा ओलांडून दुसऱ्या आकाशगंगेत गेलं, अशा हजारो आकाशगंगा आहेत. तर त्याच्या पलीकडचा अवकाश, इतकं सगळं ज्ञान समजून सांगण्यासाठी मग त्यांनी काय सांगितलं, जाऊ द्या तीन वेदात तुम्ही पहा. कोणते? ऋग्वेद आहे, यजुर्वेद आहे, सामवेद आहे. ह्याचं ज्ञान घेतलं तर तुम्हाला थोडीशी परमेश्वराची कल्पना येऊ शकते. बरं, हे नाही समजलं मग तीन वाक्यात बघा, तत्सद्वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तीन वाक्य. हे सुद्धा ज्ञान खूप मोठं झालं. मग त्यांनी तीन व्यहिती सांगितल्या. व्यहिती म्हणजे अगदी सिम्बॉल. कोणते तीन प्रकार आहेत, भू भुव स्वः. भू भुव स्वः हे जर समजलं, याचा जर अभ्यास केला तर तुम्हाला परमेश्वराच्या स्वरूपाची थोडीशी कल्पना येऊ शकते. अर्थात पूर्ण समजणं तर फार पुढे, आणि मग ते नाही समजलं तर त्याच्यात तीन अक्षर बघा, म्हणे अ उ आणि म, आणि हे अ उ म मिळून ओंकार आहे, प्रणव आहे.
तर हे इतक्या ओंकाराचं एवढं मोठं रूप पाहताना हे काय परमेश्वराचं किंवा ह्या ब्रह्मांडाचं दोन्ही पर आणि अपर दोन्ही ब्रह्माचं स्वरूप सांगतं. म्हणजे कोणतं? आपल्या अपर ब्रह्माच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणतं? जागृती, स्वप्नावस्था, सुषुप्ती, गाढ निद्रा. आपण आता या चौथ्या प्रश्नात या सगळ्याची चर्चा केली होती. ह्या ज्या अवस्था किंवा प्रलयापूर्वीची अवस्था, निर्मितीची प्रक्रिया, ब्रह्मांड निर्मितीची प्रक्रिया आणि प्रलय, या तिन्ही अवस्थेचा जो अभ्यास आहे तो एका ओंकारात येतो. हे आपण ओंकाराविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिली. आणि मग गुरु उत्तर देतात, पिप्पलाद महर्षी म्हणतात की हे काय दोन्ही मिळून परा अपर असं दोन्ही ब्रह्मच आहे ओंकार. आणि प्रश्न काय होता? प्रश्न क्लिअर होता. आपण पाहिले आतापर्यंतचे सगळे प्रश्न अगदी सरळ सरळ टू the point विचारलेले आहेत आणि काय ते, आणि त्याचं उत्तर मात्र तितकेच गहन आणि तितकेच गूढ आहे. तर प्रश्न क्लिअर होता की ओंकाराची उपासना जीवनभर करतोय तो, तर त्याचे फल काय, त्याचे लोक कोणते? तर त्यांनी सांगितलं अरे तुमची जिथवर पोहोच आहे तिथवर त्याचं फळ आहे. तुम्ही जितका त्याच्यात अंतर्बाह्य रमून जाताल तितकं त्याचं फळ मिळेल. आपल्या दररोजच्या उदाहरणासारखं जितका अभ्यास करताल तितके मार्क मिळतील. 100% वाहून घेतला अभ्यासाला तर 100% मार्क मिळतील. बाकीचं सगळं पाहून 10% केलं तर 10% मिळतील, नापास होतात. तसंच उत्तर गुरुने दिलेलं आहे. अगदी गुरु उत्तर देताना मात्र आपण पाहिलेलं आहे चारही प्रश्न आणि आता हा पाचवाही प्रश्न सहज म्हणून उत्तर देतात. अरे बघ ते सूर्य उगवताना बघ तुला दिसतं कसं. त्यांनी सांगितलं होतं ना प्राण रही पहिल्यांदी तुला काय दिसतं, मावळताना बघ कोण झोपी जातं, कसा त्याचा रश्मी म्हणजे त्याच्यातच विलीन होतात. तसं आता त्यांनी उत्तर दिलं. बघ म्हणे काय तुम्ही अभ्यास करता तितके, तुम्ही जर एका मात्रेचा अभ्यास केला, आकारक आकारक ब्रह्मा उकारक विष्णू, आपण ते गाणं ऐकतो तसं एका मात्रेचा अभ्यास केला तर काय होईल, तर काय होईल, तर म्हणून तुमचे इथलचे पाप जातील, मरणोत्तर तुम्हाला सद्गती भेटल आणि पुन्हा मनुष्य लोक भेटल. मरणोत्तर काय होईल, कोणता लोक भेटल म्हणून विचारलं होतं, तर मनुष्य लोक भेटल, म्हणजे पुन्हा मनुष्याच्याच योनीत जन्म भेटल. आणि मग काय होईल, मग त्यावेळेस तुम्हाला पुढं अभ्यासाला गती मिळेल. ओंकाराची जी उपासना तिथे दुसऱ्या जीवनात चालू ठेवली तर ते पहिल्या मात्रेचीच केली तर भौतिक सुख मिळतील, धन संपत्ती प्रतिष्ठा मान सन्मान इतकं सगळं भोगून भोगतात. आणि दोन मात्राची अ आणि उ दोन्ही मात्रा जर साधल्या तुम्ही दुसऱ्या जीवनात, पुन्हा ज्यावेळेस मनुष्य जन्म आला आणि पुन्हा तुम्ही जर दोन्ही मात्रा घेतल्या, आकार आणि उकार, दोन्ही मात्राचा जर साध्य केल्या, साधल्या, अभ्यास केला किंवा ऐकल्या किंवा पाहिल्या समजल्या असं नाही, अंतर्बाह्य त्याच्यात रमून गेले ओंकाराच्या स्वरूपात, समजून घेतल्या, त्याचं ज्ञान घेतलं, तर काय होईल, तर तुम्ही काय होताल, पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं ऋग्वेदाच्या ऋचा तुम्हाला मनुष्य लोकात आणतील. तसं आता इथं सांगितलं यजुर्वेद म्हणजे कर्म, तुमचे कर्म सुधारतील. यजुर्वेदाचं मुख्य काम काय आहे? कर्म. ऋग्वेदाचं अर्थ दुसरा काय होतो? प्रार्थना, स्तुती, ज्ञान. ज्ञानाने तुम्हाला मनुष्य लोक होईल. त्याच्यानंतर मग यजुर्वेदाने कर्म तुमचे सुधारतील, कर्मात सुधारणा होईल आणि तुम्ही सोमलोकात, चंद्रलोकात जाताल, तिथं तुम्ही उपभोगताल. आणि चंद्र काय लोक हा कशाचा हे आहे? थोडीशी मानसिक शांती, मानसिक संतुलन, मनाच्या ज्या सुख आहेत ते भेटतील. इथं पहिल्या मात्रेत काय होतं? भौतिक सुख भेटत होते आणि स्वर्ग भेटत. दोन मात्रा साधल्या तर मानसिक स्तरावर तुम्हाला सुख भेटतील आणि मग त्याच्यानंतर काय होईल? तुम्हाला चंद्रलोकात जाऊन अजून पुढं जो जन्म होईल तो मनाच्या उच्च श्रेणीत असतानाचा जन्म भेटल. आणि तिसऱ्या जन्मात तिन्ही मात्रा जर साधल्या, आकार उकार मकार सगळं साधल्या, साधल्या म्हणजे ज्ञान घेतलं, सगळं अंतर्बाह्य बाह्य सुद्धा, अपर परा अपरा सगळ्या जर गोष्टी त्याच्यात नीट व्यवस्थित जर झाल्या तर त्या योगाने तुम्हाला भौतिक, त्याच्यानंतर मानसिक आणि पुढं आध्यात्मिक उन्नती होईल आणि प्रत्यक्ष ब्रह्माचा साक्षात्काराची अवस्था होईल. आणि अर्थात आपण हे पाहतोय, हे नीट लक्षात ठेवायचं की हे योग दर्शनाच्या मार्गाने जात आहे. आणि अष्टांग योग जे सांगितलेले आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, आसन, आसनपर्यंत बाह्य योग, त्यानंतर मनातला आतला योग कोणता? ध्यान, धारणा आणि सगळ्यात शेवटी समाधी. समाधी अवस्थेपर्यंत नेऊन तुम्हाला निश्रेयस मुक्तीपर्यंत तिन्ही मात्रा नेऊ शकतात असं गुरुंनी तीन मात्राचं उत्तर दिलेलं आहे. पहिली मात्रा कोणता लोक देईल? मनुष्य लोकात भौतिक सुख. दुसरी मात्रा कोणता लोक देईल? सोमलोकात किंवा चंद्रलोकात नेईल आणि थोडंसं मानसिक उन्नयन होईल. आणि तिसऱ्या मात्रेने काय होईल? आध्यात्मिक आणि उच्च श्रेणीला योगी तत्वापर्यंत तुम्हाला पोहोचता येईल असं गुरुचं उत्तर आहे. आणि मग याच्यानंतर अर्थात हे ह्या ज्या तिन्ही मात्रा साधायच्या आहेत त्या अंतर्बाह्य अष्टांग योग हे योग दर्शनाप्रमाणे आलेलं उपनिषद आहे आणि योग तत्वज्ञानाप्रमाणे चाललेलं आहे. हे लक्षात घेतलं म्हणजे ह्या उत्तरातली बारकावे कळतात. अर्थात याच्या अगोदरचे गोष्ट चारही प्रश्न ज्यांनी म्हणजे पाहिलेले आहेत, ऐकलेले आहेत, त्यांना हे समजायला अधिक सोपं होतं. तर अशा रीतीने कळल्या, तुला आलं का लक्षात, समजलं का म्हणल्यानंतर सत्यकामानी हात जोडून नमन केलेलं आहे. आणि सहावा प्रश्न सुकेशा भारद्वाज यांनी विचारलेला आहे. आणि त्यांनी काय सांगितलं, त्यांनी तर अगदी क्लिअरच सांगितलं होतं, अगदी प्रांजळ मताने क्लिअर, जसं बालबुद्धीने आईला विचारलेलं आहे, कुठलेही आडपडदे न ठेवता त्यांनी सांगितलं की काय झालं होतं, भगवान कोशल देशाचा राजकुमार हिरण्यगर्भ माझ्याजवळ आला होता.
आणि त्यांनी मला विचारलं होतं की 16 कलाचा पुरुष कसा असतो, 16 कलाचा पुरुष कसा असतो, मला माहिती सांगा, 16 कलाच्या पुरुषांची त्याच्या 16 कलांची माहिती सांगा, असा प्रश्न विचारला. मी त्याला सांगितलं मला काही समजत नाही किंवा मला ही माहिती नाही आणि मी खोटं काही तुला काहीच्या काही सांगू शकत नाही, म्हणून ती जिज्ञासा घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे. अर्थात हा सहावा आणि शेवटच्या मुनीचा प्रश्न आहे आणि याला एकच प्रश्न होता आणि याला 8 मंत्रात पिप्पलादांनी उत्तर दिलेलं आहे. तर हा प्रश्न आणि त्याचे उत्तर आपण पुढच्या भागात बघू. धन्यवाद.